की आपल्याला सध्या जो Iran आणि इराकमध्ये जो काही वॉर कॉन्फ्लिक्ट चालू आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. अगदी स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत साध्या सिंपल भाषेमध्ये आपण पूर्ण माहिती मिळविणार आहोत, कारण की हा टॉपिक एवढा इम्पॉर्टंट आहे पूर्व मुख्य मुलाखत तीनहीच्या दृष्टिकोनातून आणि साधारण आपण एक व्यक्ती म्हणून सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, कारण की दोन्ही देशांसोबत आपले मित्रसंबंध आहेत. ना israel आपल्याला कधी एनिमी म्हटलेला आहे, ना Iran कधी म्हटलेला आहे. हा, जेव्हा सत्तांतर होतं, जेव्हा शिफ्ट होतात, काहीशे रिलेशनमध्ये बदल येतात, पण भारतासोबत कट्टर दुश्मनी दोन्ही देशांची कधी झालेली नाही आहे. आणि जेव्हा जेव्हा अशी सिच्युएशन येते की आपले दोन्ही मित्रराष्ट्र असतील पण त्या दोघांचे वॉर कॉन्फ्लिक्ट असतील, तर आपल्यासमोर एक पेचीदा परिस्थिती निर्माण होते. आणि सध्या तुम्ही बघताय की आपले जे फॉरेन मिनिस्टर आहेत जयशंकर यांनी दोन्ही देशांचे जे स्पोक पर्सन्स होते त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांचे जे काउंटर पार्ट आहे तिकडचे फॉरेन मिनिस्टर वगैरे त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे. जयशंकर त्यांना म्हणाले की सिच्युएशन हाताच्या बाहेर नका जाऊ देऊ, कंट्रोल करा, दोन्ही पण देश कंट्रोल करा ह्या सिच्युएशनवरती, कारण की एकदा जर सिच्युएशन हाताच्या बाहेर गेली तर दोन्ही पॉवरफुल नेशन आहेत. israel तर आपल्याला माहिती आहे की जगभरातले स्टेट ऑफ the art डिफेन्समध्ये त्यांनी 1950मध्ये हासिल केलं होतं. तर तऱ्हेतऱ्हेचे त्यांच्याकडे डिफेन्स वेपन आहेत, न्यूक्लिअर वेपन्स आहेत आणि कुठेतरी पूर्ण मग जगावरती त्याचा इम्पॅक्ट होतो. आणि आपल्याकडे आता इलेक्शनचे दिवस आहेत, जर तिथे काय होतंय, जगातला 90% व्यापार तिथलं आजूबाजून चालतो, मेडिटेरेनियन ओशन, बरेचशा सी रूट्स तिथून जात आहेत, इम्पॉर्टंट रूट तिथून जात आहेत, आणि तिथे जर युद्ध होतंय आणि तिथे जर नाकाबंदी होते, ब्लॉकेड होतंय, तर जगातला व्यापार ठप्प होऊन जाईल, भारतातली महागाई खूप वाढेल, बऱ्याचशा इसेन्शियल लाईफ इसेन्शियल गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणार नाही, म्हणजे जगावरती चांगलाच मोठा परिणाम या युद्धाचा होऊ शकतो. त्याच्यामुळे वेळेवरती याच्यावरती आवर बसला पाहिजे. तर नेमकं हा इश्यू काय आहे, युद्ध का होत आहे, एकदम त्याच्या मुळापासून आपण जाणून घेऊयात. ओके, खूप इंटरेस्टिंग टॉपिक राहणार आहे. सगळ्यात आधी आपण मॅपिंग समजून घेऊ की israel कुठं आहे आणि Iran कुठं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही देशांच्या बॉर्डर एकमेकांना लागत नाहीत, कारण की UPSC map based question विचारतेच आणि मेडिटेरेनियन ओशन त्याच्या सराउंडिंग कंट्रीजवरती आतापर्यंत खूप वेळेस विचारलेला आहे. सो मे बी ह्या इयरला, याच्या पुढच्या वर्षी MPSCच्या ह्या वर्षी असेल, नेक्स्ट इयर असेल तर क्वेश्चन येऊ शकतात. तर सगळ्यात आधी हे israel आहे, छोटीशी एक स्ट्रीप आहे, आधी पूर्णपणे पॅलेस्टीन होता. ओके, आधी हा ओटोमन साम्राज्याचा भाग होता बिफोर सेकंड वर्ल्ड वॉर, नंतर गोष्टी बदलल्या. पुढे आता हळूहळू israel तुम्हाला काय दिसतो, वाढताना दिसेल, आणि जे मोस्ट बेसिक तिथले पॅलेस्टीन लोक होते त्यांची टेरिटरी कमी होताना दिसेल, आणि आता तिथे वेस्ट बँक आणि गाझा स्ट्रीप अशा दोन गोष्टी तिथे राहिलेल्या आहेत. कुठे, पॅलेस्टीनच्या भागामध्ये, बाकी पूर्ण इस्रायलचा पट्टा बनलेला आहे. झालं काय होतं माहिती का, ही जी स्ट्रीप होती जी बघा इथे तुम्हाला इथे दिसेल, छोटासा देश इथे दिसेल. जेव्हा दुसरं विश्वयुद्ध होतं ना, तेव्हा ब्रिटिश प्राईम मिनिस्टर होते, त्यांनी काय केलं, वचन द्यायला सुरुवात केली बऱ्याचशा लोकांना की सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला लँड देऊ. लँड कोणती, ही लँड. तर तसंच त्यांनी ज्युविश पीपलला सुद्धा काय केलं होतं, एक वचन दिलं होतं कुणी, ब्रिटननं, की सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा आणि आम्ही जेव्हा वर्ल्ड वॉर जिंकू तुम्हाला ही लँड आम्ही देऊ.
वर्ल्ड वॉर जिंकलं मित्र राष्ट्रांनी, तर ज्युविश पीपल युरोपियन खंडामध्ये जिथे जिथे होते ते सगळे इकडे येऊ लागले. इकडे येऊन इकडे आले आणि इकडे जमिनी विकत घेऊ लागले. कुणाच्या? जे तिथले मुस्लिम पीपल होते, बेसिक मुस्लिम पीपल होते ओटोमन साम्राज्याचे. इव्हन ब्रिटननं ओटोमन साम्राज्याला सुद्धा वचन दिलं होतं की सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा, तुमचं राज्य आहे तसं आम्ही टिकू. म्हणजे ब्रिटननं सगळ्यांसोबत त्यावेळेस खेळ खेळला होता आणि त्याचा इम्पॅक्ट आजही लोक भोगतायत. तर आज तिथं असं झालेलं आहे की जे इस्रायली नंतर आलेले आहेत त्यांचा स्कोप खूप वाढलेला आहे आणि जे पॅलेस्टीनचा मूळचा एरिया होता तो कमी झालेला आहे. तर हे खूप मोठ्या प्रमाणात चेंजेस आपल्याला तिथे पाहायला मिळतात. तर आता हे आहे मेडिटेरेनियन ओशन, पूर्णपणे मेडिटेरेनियन ओशन. तर त्याच्या ईस्टर्न साईडला तुम्हाला इथे काय दिसेल? इस्रायल दिसेल. इस्रायल आणि पॅलेस्टीनचा काय भाग. जसं वरती जातोय तिथे लेबनॉन दिसेल. नाव लक्षात राहू द्या, लिहून पण घ्या. लेबनॉन तुम्हाला दिसेल. म्हणजे इस्रायल, लेबनॉन, सिरिया आणि इकडे टर्की. तर ह्या तिन्ही देशांचे बॉर्डर्स कशावरती आहेत? मेडिटेरेनियन ओशनवरती आहे. इराणची नाही आहे, कारण की इस्रायल नंतर सिरिया, सिरिया नंतर इराक आणि इराक नंतर इराण आहे. तर इराण आणि मेडिटेरेनियन ओशनचा संबंध नाही. इव्हन इराणचा आणि इस्रायलचा सुद्धा बॉर्डर जोडलेली नाही आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय युद्ध झालं, इराणने असं काय केलं? कारण की इस्रायलनं सिरियावरती आता अटॅक केला होता, बॉम्बिंग केली होती आणि त्याच्यामध्ये इराणची जी एम्बेसी होती त्याच्यावरती सुद्धा हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये इराणच्या एम्बेसीमध्ये जे अधिकारी लोक होते, तिथले सिटीजन्स होते, ते सुद्धा मृत्युमुखी पडले. आणि इराण आणि इस्रायलमध्ये गेल्या काही वर्षांपासून खूप जास्त तणाव निर्माण आहे, तो आता याच्या स्वरूपात बाहेर आला की तुम्ही आमच्या एम्बेसीवर हल्ला केला, आमच्या लोकांना मारलं, तर आम्ही पण तुमच्यावर अटॅक करणार. आणि म्हणून ड्रोनच्या स्वरूपामध्ये इराणनं काय केलं, इस्रायलवरती अटॅक केला आणि ज्याचं सडेतोड उत्तर आता इराक इस्रायल देऊ शकेल, कारण की त्यांच्याकडे पण खूप सारे वेपन्स आहेत. जर परिस्थिती व्यवस्थित हाताळली गेली तर युद्ध थांबू शकतं आणि जे पुढं होणारं नुकसान आहे ते सुद्धा टाळलं जाऊ शकतं, कारण की हे जे नुकसान आहे पूर्ण जगालाच करणार आहे, फक्त तिथे नाही, कारण की तिथून 90% ऑफ ट्रेड तिथून चालतो, पूर्ण जगावरती त्याचा बॅड इम्पॅक्ट होतो. नाव आणखी एकदा व्यवस्थित बघून घेऊ की मेडिटेरेनियन ओशनच्या आसपास कंट्रीज कोणत्या येतात, म्हणून पुढे आपला इश्यू हा चालतच राहील. तर पूर्ण मेडिटेरेनियन ओशन जर बघायला गेलं तर तुम्हाला नाव लक्षात ठेवायचे स्पेन, फ्रान्स, इटली, कारण की UPSC question असतो की पुढीलपैकी कोणत्या देशांची बॉर्डर मेडिटेरेनियन ओशनला लागून आहे, कोणत्या नाही, तर आपल्याला आयडेंटिफाय करता आले पाहिजे. तर मेजर कंट्रीज तुम्हाला सांगतो, Spain, France, Italy, okay, Morocco, Algeria, Tunisia. Tunisia का? कारण की इथे इस्लामिक रिव्होल्युशन किंवा जास्मिन रिव्होल्युशन झाले होते. जे सत्ताधारी होते ना डिक्टेटर्स, त्यांना मारायची सुरुवात, त्यांना काढायची सुरुवात. मग ट्युनिशिया, लिबिया, इजिप्त सगळीकडे ती पसरली होती. तर ट्युनिशिया सुद्धा मेडिटेरेनियन ओशनला लागून आहे. लिबिया, मोहम्मद गद्दाफी तिथे होता, त्याला सुद्धा मारून टाकलं लोकांनी. ट्युनिशियापासूनच ते सुद्धा सुरू झालं होतं. तर लिबिया सुद्धा मेडिटेरेनियन ओशनला लागू आहे. इजिप्त मेडिटेरेनियन ओशनला लागू आहे. इजिप्त संपला की लगेच इस्रायल, लेबेनॉन, सिरिया, टर्की, जे मगाशी आपण बोललो. तर असे हे कंट्रीज लक्षात राहू द्या, याच्यावरती क्वेश्चन येण्याचे चान्सेस खूप वाढलेले आहेत. ठीक आहे, पुढे जाऊयात.
आता आपल्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघायचं आहे, खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घेऊ. आणि हे सेशन जर तुम्हाला व्यवस्थित समजलं, पुन्हा परत Iran Israel यांच्या रिलेशनवरती तुम्हाला क्वेश्चन्स निर्माण नाही होणार, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. तर 1947ला आता जेव्हा वर्ल्ड वॉर सेकंड सुरू झालं, सॉरी संपलं, ते संपल्यानंतर बरेचसे ज्युइश पीपल पॅलेस्टीनमध्ये आले आणि स्वतःचं राज्य तिथे बनवू लागले. तर 47 पर्यंत israel बनला होता. आता क्वेश्चन होता की इस्रायलला मान्यता द्यायची आहे की नाही, आणि हा पहिला चॅप्टर सुरू होतो Iran आणि इस्रायलच्या रिलेशनमधला. आणि याला काय म्हटलं गेलेलं आहे? The अँब्युव्हलेंट पिरियड. अँब्युव्हलेंट म्हणजे अस्थिरतेचा काळ होता 1947 ते 1953. कारण की जेव्हा इराणला समजलं नाही की आपण israel सोबत रिलेशन ठेवावे की नाही, ठेवावे तर कसे ठेवावेत, म्हणून थोडासा अस्थिरतेमध्ये हा काळ गेला होता. ओके, हे बघा काय लिहिलेलं आहे इथे की after the creation of Israel in 1947, आपल्यासोबत israel पण बनला होता. Iran was initially hesitant about establishing relation. सुरुवातीला रिलेशन ठेवावं की नाही हे त्याला समजत नव्हतं किंवा संभ्रमात होता. का संभ्रमात होता? कारण की तिथे पॅलेस्टीन म्हणजे ज्या लँडमध्ये israel ज्युइश पीपल आले होते, israel बनवला होता, तिथे ऑलरेडी मुस्लिम लोक होते. आणि मिडल ईस्ट म्हणजे काय, पूर्ण मुस्लिम जे पीपल्स आहेत त्यांच्या मेन टेरिटरी आहे तिथे. Saudi Arabia, Iran, Iraq, Kuwait आहे, सिरिया आहे, सुन्नी शिया असे विविध मुस्लिम्स तिथे राहत आहेत. त्याच्यामुळे Iran संभ्रमात होता की रिलेशन यांच्यासोबत मेंटेन करायचे का नाही, because Arab world. So this was due to Iran's close ties with the Arab world. जे मुस्लिम राष्ट्र आहे त्यांच्यासोबत त्याचे चांगले संबंध होते. आणि जो पॅलेस्टाईनचा इश्यू तिथपासून सुरू झाला होता. पॅलेस्टाईनवाले काय म्हणू लागले, आमची टेरिटरी घेतली, आमच्या जमिनी घेतल्या, आम्हाला तिथून काढून टाकलं. तर त्या इश्यूमुळे हा सुरुवातीचा जो पिरियड होता एक 6 वर्षाचा, तो थोडा अस्थिरतेमध्ये गेला. मग 53 नंतर काय होतं, शेवटी इराणनं काय केलं, रिकग्नाइज केलं, मान्यता दिली की हा या israel पण एक देश आहे. कधी? 50s मध्ये. पण संबंध स्ट्रॉंग होऊ शकले नाही. कधीपर्यंत? 53 पर्यंत. 53 नंतर गोष्टी खूप बदलतात. आता 53 नंतर इराणमध्ये सत्ता येते शाह मोहम्मद रजा पहलवी. शहाची सत्ता असं लक्षात ठेवा. शहा हे नाव खूप फेमस होतं, कारण की शहा जातो ते इस्लामिक रिव्होल्युशन नंतरच. व्यक्ती पण बघून घ्या, लिटरली यांना USAचा पपेट म्हटलं जायचं, म्हणजे अमेरिकेचा माणूस. आता मला सांगा, इराणमध्ये अमेरिकेचा माणूस राजा आहे, इराणमध्ये अमेरिकेचा माणूस राजा आहे, आणि israel आणि अमेरिकेचे संबंध पहिल्यापासून चांगले आहेत. तर साहजिक Iran आणि इस्रायलचे संबंध कसे असतील? चांगलेच असणार, कारण की इराणमध्ये अमेरिकेचा माणूस बसलाय, israel अमेरिकेचा भाऊ भाऊच आहे दोघं पण. तर हे सगळे कुठे आहेत? या आपल्या मिडल रिजनमध्ये आहेत. तर Iran आणि इस्रायलचे संबंध यावेळेस चांगले होते. हे बघा, friendly period during Pahlavi's dynasty. Pahlavi म्हणजे कोण? Shah Mohammad Reza Pahlavi, 1953 to 1979. हे वर्ष लक्षात ठेवा. 1959ला 79ला काय होते? इस्लामिक इस्लामिक रिव्होल्युशन होते. इस्लामिक रिव्होल्युशन किंवा याला मुस्लिम रिव्होल्युशन असं सुद्धा म्हटलेलं आहे. 1979ला होते. तर 1979 हे वर्ष लक्षात ठेवायचं, तेव्हा याला पाडून टाकलं जातं. तर जेव्हा शहा होता त्याच्या काळामध्ये दोन्ही देशांमध्ये डिप्लोमॅटिक टाईज काय झाल्या होत्या, खूप वाढल्या होत्या. इकॉनॉमिक रिलेशन वाढलं होतं, मिलिटरी टाईज म्हणजे युद्ध वगैरे सराव त्यांचे होत होते, म्हणजे एवढी चांगले रिलेशन त्यांचे बनले होते इराण आणि इस्रायलमध्ये 79 पर्यंत. But both countries viewed each other as a strategic allies against common threats to in the region. मग ते सौदी अरेबिया असेल, कारण की सौदी अरेबिया म्हणजे सुन्नी मुस्लिम, इराण म्हणजे शिया मुस्लिम. जेवढं म्हणजे त्या दोघा देशांमध्ये खूपच जास्त कट्टरता आहे. कोणामध्ये? सौदी अरेबिया वर्सेस इराणमध्ये. तर त्याच्या वेळेस पण एकमेकांना हे मदत करत होते. पण 79मध्ये काय झालं, जनतेमध्ये जागृती झाली. अरे अमेरिकेचा पपेट आपल्या देशात आहे, म्हणजे इराणचे जे लोकांची भावना, आणि मग त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, उद्रेक सुरू केला याच्या अगेन्स्ट. बऱ्याचशा लोकांचे जीव त्याच्यामध्ये गेले, पण खूप मोठ्या प्रमाणात मास म्हणजे खूप सारे लोक रस्त्यावरती आले होते. इवन एक मूवी आहे आर्गो नावाचा मूवी आहे हॉलिवूडमध्ये, तो ह्या सिच्युएशनवरती बनला होता, त्याला ऑस्कर पण भेटला, नक्की बघावा तो मूवी. त्याच्यामध्ये दाखवलेले की अमेरिकेच्या एम्बेसीमधून कसे लोक इराणमधून जिवंत बाहेर येतात, रिअल स्टोरी आहे. तर जिथे अमेरिकेचे लोक दिसत होते, इराणचे लोक त्यांना खलास करत होते, फाशी देत होते, रस्त्यावरती क्रेनला लटकत होते, एवढं बेरहमीनं मारत होते. कारण की ती त्यांच्या मनामध्ये खेद होता की अमेरिकेनंच इराणची वाट लावली, अमेरिकेनंच अशा लोकांना तिथे बसवलं ज्यांनी आपलं एक्सप्लॉयटेशन केलं. तर ही एक लाट होती, तिलाच मग काय म्हटलेलं आहे, इस्लामिक रिव्होल्युशन म्हटलेलं आहे. ती 1979 मध्ये झाली होती. मग याला पाडून टाकतात. मग आता हा जातो आणि मग तेव्हा काय होतं, वर्सनिंग पिरियड, एकदम खराब रिलेशन प्रस्थापित होतात कुणामध्ये, इराण आणि इस्रायलमध्ये 1979 ते 1990 एकदम खराब रिलेशन. कारण की शहा गेला, जो मित्र होता इस्रायलचा, आणि जो कोणी बसवला होता अमेरिकेने बसवला होता, लोकांनी त्याला पाडून टाकलं. तर साहजिकच दोन देशांमधले संबंध इथे काय होणार, खराब होणार. तर 1979 नंतर पिरियड खूप मोठ्या प्रमाणात बदलतो आणि मग येतं खोमेनीचं सरकार. तर हे सुद्धा नाव लक्षात राहू द्या. Then relation deteriorated after the Iranian revolution. Iranian म्हणजे इस्लामिक रिव्होल्युशन किंवा मुस्लिम रिव्होल्युशन जी 1979 मध्ये झाली होती. खोमेनी हे त्याचे लीडर होते. Which led to the establishment of an Islamic Republic of Iran. हा शब्द आता तिथं आला. आधी राजाचं सरकार होतं, आता जनतेचं सरकार. जनता म्हणजे काय एकदम प्युअर डेमोक्रेसी नाहीये, पण पहिल्यापेक्षा त्यांना ते जनतेचं तिथे मत आता घेतलं जात होतं. The new regime viewed Israel as an illegitimate state and cut off all the diplomatic and commercial ties. संबंध तोडून टाकले. कारण की त्यांचं म्हणणं काय की पॅलेस्टीन हा मुस्लिम, मूळच्या मुस्लिम लोकांचा तो देश आहे, israel हा देश नाहीये, हा त्यांनी तर बाहेर येऊन बनवलेली टेरिटरी आहे, जबरदस्ती बनवलेली टेरिटरी. म्हणून ह्या पिरियडमध्ये 1990 पर्यंत दोन्ही देशाचे रिलेशन खूप वर्स्ट लेवलला गेले.
पुढे, ongoing period open hostility since the end of Gulf War in 1991. The current state of enmity between two nation is marked by proxy war, cyber warfare and mutual threats. आता गल्फ वॉर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, Iran आणि इराकमध्ये जो झाला होता. इराकमध्ये त्यावेळेस कोण होता? सद्दाम हुसेन. तर ही सुद्धा आपण बघितलं, विविध मूवीजमध्ये वगैरे तुम्ही बघितलंच असेल. आणि गल्फ वॉर जेव्हा झालं होतं, पूर्ण जगामध्ये संकट आलं होतं, आपल्यावरती पण संकट आलं होतं. आपण वर्स्ट लेवलला गेलेलो होतो त्यावेळेस. तेल येणं बंद झालं होतं, क्लोज इकॉनॉमी होती आपली, आपल्यावरती खूप परिणाम. मी तेच म्हणलं सुरुवातीला की आता जर हे युद्ध थांबलं नाही वेळेवर तर आपल्यावरती खूप वाईट परिणाम होईल त्याचा. तर वेळेवरच हे युद्ध थांबलं गेलं पाहिजे. आणि असं इलेक्शनच्या नंतरचं रिकव्हरीचे वर्ष असतात हे. पॉलिटिशियन्स वगैरे जे इन्व्हेस्टमेंट करतात डेव्हलपमेंट करायच्या नावानं, तर ते कुठेतरी करू लागतात हळूहळू वर्ष 6 महिन्यानंतर आपण रिकव्हरी होत राहते मार्केट. तर त्यासाठी इलेक्शन झालं आणि मग जर ते गोष्टी होऊ शकल्या नाही, रिकव्हरी होऊ शकली नाही, आणखी वर्स्ट सिच्युएशनला आपण जाऊ. त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे गोष्टी थांबणं. तर आता सध्या तिथे काय सांगितले? प्रॉक्सी वॉर चालू आहे. प्रॉक्सी वॉर काय असतं? आता समजा हे दोन देश आहेत, ए आणि बी देश आहेत, तर हे सरळ सरळ एकमेकांसोबत युद्ध नाही खेळत, एकमेकांवरती अटॅक नाही करत, तर हे थर्ड पार्टीची मदत घेतात. मग तो थर्ड पार्टी छोटा छोटा देश असेल, एखादी ऑर्गनायझेशन असेल, जशी टेररिस्ट ऑर्गनायझेशन वगैरे असतील तसं असतं, ते त्यांची मदत घेतात. म्हणजे आता हे सी आहे, मग हा ए वाला काय करेल? याला वेपन्स देईल, याला पैसे देईल, याला बाकी रिसोर्सेस देईल आणि सांगेल की तू याच्यावरती अटॅक कर, याचं नुकसान करत राहा. जसं पाकिस्तान प्रॉक्सी वॉर करतो भारतासोबत, भारतातल्या ज्या टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे त्यांना रिसोर्सेस देणं, त्यांना वेपन्स देणं, आणि मग ते काय करतात? आपल्या भारताचं नुकसान करतात. तर तसे प्रॉक्सी वॉर दोघां देशामध्ये अजूनही चालू आहेत. एखादी संघटनेला पाठवणं, चिथावणी देणं, बॉम्बस्फोट घडून आणणं, अटॅक करणं, ते तिथे चालतात, त्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात. सायबर वॉरफेअर चालू आहे. सायबर अटॅक तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, हॅकिंग वगैरे करणं, गव्हर्नमेंटचे डेटा वगैरे स्टील करणं किंवा बंद पाडणं, बऱ्याचशा गोष्टी जे त्याच्यावरती डिपेंड असतील ते तिथे चालू आहे. आणि then mutual threats, एकमेकांसोबत धोका देणं किंवा एकमेकांचं नुकसान होईल अशा हरकती करणं, ते तेव्हापासून आतापर्यंत ते चालू आहे. ना रिसेंट डेव्हलपमेंट, आता नेमकं काय झालं होतं, कशामुळे वॉर झाला होता, मी तुम्हाला कारण तर सांगितलं. फर्स्ट रिझन काय होतं? तर एम्बेसीमध्ये हल्ला झाला होता सिरियामधल्या, ज्याच्यामध्ये इराणचे अधिकारी डेथ झाली होती त्यांची. बट ते रिझन तर आहे ती म्हणजे चित एक आपण म्हणतो ना, आता पडली ठिणगी येते, पण ही ठिणगी लागण्यामागचं कारण काय? इराणला दाखवायचं की अरे मी पण प्रबळ आहे, तुला अमेरिका सपोर्ट आहे israel, तर मी पण कमी नाही आणि मी घाबरत नाही तुमच्या दोघांना. कारण की इराणनं अटॅक केल्यानंतर अमेरिकेला पण धमकी देऊन टाकली. म्हणजे हे कुठेतरी दाखवायचं होतं इराणला की आम्ही पण आता मागे हटणार नाहीयेत, आम्ही सुद्धा गपचूप बसणार नाहीयेत. तर ते कुठेतरी दाखवण्यासाठीचं एक कारण त्यांना मिळालं, सिरियामध्ये झालेला attack. Okay, so recent attack Iran on Israel can be seen as continuation of the ongoing hostility. काय आहे? The reason behind it could be Iran's desire to assert its regional dominance and its opposition to Israel's existence. अरे तू तर एक तर देशच नाही israel, तू देशच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तू आमच्या बंधुभावांच्या टेरिटरीवरती तू देश बनवलेला आहेस आणि रिजनमध्ये आम्ही पण एक प्लेअर आहोत.
की सौदी अरेबियाला पण त्यांना टफ द्यायचे किंवा त्यांचं सुद्धा बॅलन्स ऑफ पॉवर मेंटेन करायचे, डेटरन्स मेंटेन करायचे. Deterrence is a keyword in diplomatic relation, in international relation. तो डेटरन्स सुद्धा महत्वाचा लक्षात राहू द्या. जेव्हा दोन देश प्रबळ होऊ लागतात डिफेन्समध्ये, तर ते डेटरन्स मेंटेन करत असतात. Balance of power in defence called deterrence, असं लक्षात ठेवा सिम्पली. UPSC मेन्समध्ये तुम्हाला खूप वेळेस तो लिहायचा आहे. On 1st of April 2024, an Israeli airstrike targeted Iranian consulate in Damascus, Syria. सिरियामध्ये त्यांना अटॅक केला कोणी? इस्रायलला. मग त्याचा बदला मग आता घेतला. This attack resulted in the death of 16 people. मग जेव्हा इस्रायलनं सिरियामध्ये अटॅक केला, त्याच्यामध्ये 16 लोकांचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये जे इराणमधले जे अधिकारी होते, नागरिक होते, त्यांचा डेथ झाली 16 लोकांची. Iran view this attack as a violation of its sovereignty and direct provocation. खुली चेतावणी समजलं इराणनी याला आणि म्हणून इराणनं काय केलं, इन रिस्पॉन्समध्ये अशा ड्रोननं अटॅक केला इस्रायलवरती. पण इस्रायलकडे तुम्हाला म्हटलं मी, इस्रायल काय कमी नाहीये, खतरनाक आहे, इलिट कंट्री, डिफेन्समध्ये इलिट देशामध्ये तो येतो. इराणकडे अँटी मिसाईल सिस्टम पण आहे. ओके, ॲरो नाव आहे त्या सिस्टमचं आणि ग्रीन पाईन नावाचं रडार आहे. तर लगेच त्या ग्रीन पाईन रडारनं कळाले की अरे, आपल्याकडे मिसाईल येत आहेत, ड्रोन्स येत आहेत, इराणने पाठवलेत. लगेच एअर त्या ग्रीन पाईननं सिग्नल्स दिले आणि ॲरो हे मिसाईल्स निघू लागले आणि वातावरण म्हणजे हवेमध्येच त्यांना डिस्ट्रॉय पण करून टाकलं. इस्रायलचं एवढं नुकसान झालं नाही. की इस्रायल पण खूप पुढे देश आहे, प्रगत देश आहे डिफेन्सच्या बाबतीमध्ये. पण आता हे जर थांबलं नाही तर काय होईल? आता इस्रायल रिटॅलिएट करेल आणि खूप खतरनाकरित्या करेल, कारण की त्यांचे खतरनाक मिसाईल वगैरे डिफेन्समध्ये करता. इराण पण कमी नाही आहे. ओके, इराणवरती खूप सारे रिस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत. आजही पाश्चिमात्य देशांना विश्वास नाहीये की त्यांच्याकडे न्यूक्लिअर मिसाईल नाहीये. तर इराणकडे काय काय आहे, किती तो लेवलला जाऊ शकतो, तो आपल्याला कळेलच काय देशात, कारण की दोन्ही देशांसोबत आपले चांगले रिलेशन आहे. तर युद्ध थांबलेलंच बरं. तर इंडियाचा स्टान्स मी म्हटलं ना, आपल्यासमोर खूप पेचीदा सिच्युएशन निर्माण होते अशा वेळेस. India has historical relation with both Iran and Israel. दोघांसोबत चांगले रिलेशन आहे and has managed to maintain good relation with both countries despite their conflict. त्या दोघांमध्ये युद्ध जरी असेल तरी दोन्ही देशासोबत आपले चांगले संबंध आहे. नॉर्मली आपण काय बघतो की आपण कोणतरी एका कोणताही देश, समजा या दोन देशामध्ये युद्ध चालू आहे आणि हा आपल्यासारखा देश आहे, तर कोणता पण देश एखाद्या देशाकडे झुकलेला असतो. आपले दोन्ही देशाकडे चांगले संबंध आहे. इस्रायल, तुम्हाला सांगू का मित्रांनो, आपण पॅलेस्टीनला सुरुवातीपासून मदत केलेली आहे. 1947 पासून पॅलेस्टीनला रिकग्नाइज करणारा एकमेव सुरुवातीचा देश भारत होता. म्हणजे हळूहळू बाकीच्या देशांनी केलं, पण त्यावेळेस आपण सपोर्ट केला पॅलेस्टीनला. तरी पण इस्रायलनी भारताला दुश्मन म्हटलं नाही. एखादा दुसरा देश असता तर भारताला दुश्मन म्हटलं असता. इस्रायलनी का नाही म्हटलं? याचा अर्थ असा नाही की इस्रायलचं आपल्यावरती प्रेम आहे, अरे नाही, भारत खूप आपलं प्रेम आहे तुझ्या, तू मला किती पण नफरत कर, माझं प्रेम आहे. नाही, इस्रायलकडे एकच गोष्ट आहे विकण्यासाठी जगामध्ये, ते म्हणजे टेक्नॉलॉजी. डिफेन्स टेक्नॉलॉजी असू द्या, अदर रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये टेक्नॉलॉजी असू द्या, आणि ते विकत घेणारा सगळ्यात मोठा तो कस्टमर म्हणून बघतो तो भारताकडे. तर साहजिकच इस्रायल इंडियाला कधी दुश्मन बनू शकणार नाही, कारण की खूप मोठे इकॉनॉमिकली नुकसान, फायनान्शियल नुकसान होईल इस्रायलचं. तर तो ऑलवेज इंडियाला ॲलीज मानतो, मित्र मानतो. दुसरीकडे राहिला प्रश्न इराणचा.
इराणसोबत आपण संबंध कधी वाईट केलेले नाही आहेत, कारण की पाकिस्तानच्या बाजूला इराण आहे. इराण जर चायना ग्वादार पोर्ट बनवतोय पाकिस्तानमध्ये, तर इराणमध्ये पण आपण शाहबार पोर्ट बनवतोय, वेगवेगळे पोर्ट्स बनवतोय. कारण की जर चायना आपल्याला घेरतोय तर आपण त्याच्या पलीकडे जाऊन त्याला घेरू शकतो. One reason. Second most important reason is fuel. जे मिडल ईस्टमधून आपल्याला फ्युअल मिळते त्याच्यावरती आपली इकॉनॉमी चालते, ते जर ब्लॉक झालं तर संपलं. इराणसोबत संबंध खराब करणं म्हणजे अरब वर्ल्डमधल्या बऱ्याचशा देशांसोबत रिलेशन खराब करणं आहे, त्याच्यामुळे आपण ते करत नाही. आणि सेम विथ the Iran, इराणला बऱ्याचशा गोष्टी भारताकडून मिळतात, बऱ्याचशा गोष्टी तिथे उगत नाहीत, मिळत नाहीत, त्या गोष्टी आपल्याकडनं त्यांना जातात. तर दोन्ही देश एकमेकांवरती खूप निर्भर आहेत. तर साहजिक दोन्ही देशांमध्ये कधी युद्ध होणार नाही किंवा रिसेंटली आपण बघतोय तसे वातावरण पण नाही. तर आपले दोन्ही देशांसोबत चांगले संबंध आहेत. हा, सत्तांतर झाल्यावर काही काळासाठी संबंध थोडेसे बिघडतात, पण त्याला युद्ध म्हणायचं नाही. हा, This is due to India's non-aligned foreign policy and its need for Iranian oil and Israeli defense technology. आहे की नाही? त्याच्यामुळे आपण ते करणार नाही. आणि नॉन अलाइन पॉलिसी म्हणजे काय? अलिप्ततावादी चळवळ. आपण होऊन कधी युद्धात पडत नाही, आपण अलिप्त राहतो पण ऍक्टिव्ह राहतो आणि आपण कोणत्याही एका गटाला सामील होत नाही, आपण अलिप्त आहोत. आणि आज जवळपास 125 पेक्षा जास्त देश नॉन अलाइनमेंट मुवमेंटचे सदस्य देश आहेत, ज्याची सुरुवात आपण केली, ज्याची सुरुवात नेहरूंनी केलेली. India's strategic approach to the escalating tension has been one of balance. It has tried to maintain its relation with both countries without getting directly involved in their conflict. तर दोन्ही देशाच्या भांडणामध्ये आपण पडणार नाहीत आणि न पडता पण तुम्ही दोन्ही देशांनी लवकरात लवकर भांडणं थांबवा, कंट्रोल करा, अन्यथा त्याचा पूर्ण जगावर परिणाम होईल. आणि इव्हन आता बऱ्याचशा देशांचं लक्ष, पूर्ण जगाचं लक्ष इथे आहे, कारण की पूर्ण जगाच्या इकॉनॉमीज इथे काय होऊ शकतात, एक प्रकारे अस्थिरता निर्माण होऊ शकते आणि भारतावरती त्याचा खूपच विचित्र परिणाम होऊ शकतो. So India's role in Middle East has been affected by the Iran Israel conflict, as it has had to navigate these complex relations while also dealing with its own interests in the region. आता आपल्याला करायचं काय, तर दोन्ही देशातले भांडणं मिटवायचे, पण दोघांना राग नाही आला पाहिजे. दोघांपैकी जर कोणाला राग येतोय तर नुकसान आपलं होईल. त्याच्यामुळे आपल्याला खूप डिप्लोमॅटिकली मार्ग काढायचा आहे. म्हणून तर UPSC झालेले IAS, IPS, IFS, foreign service एवढे इंटेलिजंट माइंड तिकडे पाठवतात की समेट घडून आणता आली पाहिजे. मित्रांनो, अभ्यास करताना फक्त घोकंपट्टीवाला अभ्यास करू नका. आता MPSCला पण तो लागणार नाही, MPSC पण बदलते. तर कुठेतरी अशा गोष्टी, असे कॉन्फ्लिक्ट, असे युद्ध जेव्हा तुम्ही ऐकताय ना, तर त्याच्यातून मार्ग कसा निघेल, इंडिया काय स्टान्स घेऊ शकेल, इंडियाचा स्टँड काय असेल, याच्यावरती तुमचा विचार. कारण की होऊ शकते की उद्या IFS घेतला आणि तुमच्यासमोर अशी सिच्युएशन आली तर you can handle it, you must handle it. तुम्हाला ती हँडल करता आली पाहिजे, कारण की तुम्ही आपल्या भारताचं रिप्रेझेंटेशन त्या लेवलला करत असणार आहे. सो या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. तर इंडियासमोर एक मोस्ट पेचीदा सिच्युएशन याच्यामुळे काय झालेली आहे, निर्माण झालेली आहे. तर UPSC ॲस्पिरंट याच्यातनं काय काय घ्यायचं आहे? Understanding these relation can help in various section of UPSC exam. जसं की IR मध्ये याच्यावरती आता फिक्स क्वेश्चन येणार, करंट अफेअर्समध्ये विविध आता तुम्हाला म्हटलं मी मॅप बेस वगैरे क्वेश्चन येणार, आणि एसे रायटिंग पण येऊ शकते की मिडल ईस्टमध्ये वातावरण कसं बदलत आहे, इंडियाचा त्याच्यामध्ये रोल काय आहे. इथे तुम्हाला एसे रायटिंग पण येऊ शकते. फॉर एक्झाम्पल एसे कसा येऊ शकतो? Essay question could be discuss the impact of Iran Israel conflict on India's foreign policy.
आलं की नाही? तिन्हीला पण सोबत घेऊन क्वेश्चन. आणि UPSC खासियत आहे ती 3-4 क्वेश्चन एका क्वेश्चनमध्ये विचारते आणि तुम्हाला तेवढं व्यवस्थितरित्या 9 मिनिटामध्ये पूर्ण आन्सर मांडता आलं पाहिजे, इंट्रोडक्शन, डिटेल्स अँड कन्क्लुजन. आणि जर त्या लेवलला मित्रांनो खरंच तुम्हाला त्या क्वालिटीला तयारी करायची तर जॉईन आहोत कोर्स, नक्की जॉईन करा. खूप डिटेल महाराष्ट्रातला one of the biggest course आपला बनत आहे आणि पुढच्या वर्षी तो एक अल्टिमेट उत्तर असेल बदलत्या पॅटर्ननुसार, तर नक्की जॉईन करा. ओके, तर हे पॉसिबल क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात, याच्यासाठी सुद्धा तयार राहा. आणि I hope तुम्हाला हे इश्यू व्यवस्थित कळाला असेल सुरुवातीपासून आतापर्यंत. जर काय अडचणी असेल, काय समजलं असेल, काय डाऊट असतील तर दिलेल्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा नंबर दिलेले आहेत बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कळवू शकता. तर थांबतो मित्रांनो मी इथेच. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat. Thank you.